श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 100वा सर्ग वाचूया. जटा आणि चीरवस्त्र धारण केलेला भरत हात जोडून पृथ्वीवर पडला. जणू प्रलय कालात सूर्यदेव पृथ्वीवर पडला होता. त्याला त्या अवस्थेत पाहणे कोणत्याही स्नेही सुहृदास अत्यंत कठीण होते. श्रीरामांनी त्याला पाहिले व कसे तरी ओळखले. त्याचे मुख उदास झाले होते. तो अतिशय दुर्बल बनला होता. श्रीरामांनी भरतास आपल्या हातात घेऊन उठविले व त्याचे मस्तक हुंगून त्याला आपल्या हृदयाशी धरले. त्यानंतर रघुकुलभूषण भरतास आपल्या मांडीवर बसवून श्रीरामांनी मोठ्या आदराने विचारले, बंधो, तू वनात आलास, मग पिताजी कुठे आहेत? ते जिवंत असताना तू वनात येऊ शकत नाहीस. मी दीर्घकालपर्यंत आजोळाहून आलेल्या भरतास आज या वनात पाहत आहे. पण भरताचं शरीर इतकं दुर्बल कसं बनलं आहे? बंधू, तू वनात का आला आहेस? महाराज जिवंत आहेत ना? ते अत्यंत दुःखी होऊन परलोकवासी झाले असं तर नाही ना घडलं? म्हणून तर तुला इथं स्वतः यावं लागलं. सौम्या, तू अजून बालक आहेस, म्हणून परंपरेनं चालत आलेलं तुझं राज्य तर नष्ट नाही ना झालं? सत्यपराक्रमी बंधो भरता, तू पिताजींची सेवा शुश्रूषा करतोस ना? जे धर्मावर अटल राहतात, त्यांनी राजसूय आणि अश्वमेध यज्ञाचं अनुष्ठान केलं आहे, ते सत्यप्रतिज्ञ महाराज दशरथ कुशल आहेत ना? तू सदा धर्मात तत्पर असणाऱ्या विद्वान ब्रह्मवेत्ते आणि इक्ष्वाकू कुलाचे आचार्य महातेजस्वी वसिष्ठांची यथावत पूजा करतोस ना? बंधू, माता कौसल्या सुखी आहे ना? उत्तम संतान असणारी सुमित्रा प्रसन्न आहे ना? आर्या कैकेयी देवी आनंदित आहेत ना? जे उत्तम कुलात उत्पन्न झालेले आहेत, विनय संपन्न, बहुश्रुत, कुणाचाही दोष न पाहणारे आणि शास्त्रोक्त धर्मावर निरंतर दृष्टी ठेवणारे आहेत, त्या पुरोहितांचा तू पूर्णतः सत्कार केला आहेस ना? हवनविधीचे ज्ञाते, बुद्धिमान, रसाळ स्वभावाचे जे ब्राह्मण तू अग्निहोत्राच्या कार्यासाठी नियुक्त केले आहेस, ते ठीक समयास येऊन तुला अग्नीत आहुती देण्यासाठी सूचित करतात ना? हवनाच्या समयाची आठवण देतात ना? तू देव, पितर, भृत्य, गुरुजन, पित्यासमान आदरणीय वृद्ध, वैद्य आणि ब्राह्मण यांचा सन्मान करतोस ना? बंधो, जे मंत्ररहित श्रेष्ठ बाणांचे प्रयोग आणि मंत्रसहित उत्तम अस्त्रांचे प्रयोग यांच्या ज्ञानानं संपन्न अर्थशास्त्राचे उत्तम पंडित आहेत, त्या आचार्य सुधन्वांचा तू नीट आदर करतोस ना? बंधो, तू आपल्यासारख्याच शूरवीर शास्त्रज्ञ जितेंद्रिय, कुलीन आणि ब्राह्मण क्रियांनी मनातील गोष्ट जाणणाऱ्या सुयोग्य व्यक्तींना मंत्री बनविले आहेस ना? रघुनंदन, उत्तम मंत्री राजांच्या विजयाचं मूल कारण असतं. ते जेव्हा सफल होतं की तेव्हा नीतिशास्त्र निपुण मंत्री शिरोमणी अमात्य त्याला सर्वथा गुप्त ठेवतील. भरता, तू भलत्याच वेळी निद्रेच्या अधीन होत नाहीस ना? समय होताच जागा होतो ना? रात्रीच्या नंतरच्या प्रहारात अर्थसिद्धीच्या उपायावर विचार करतोस ना? तू कोणत्याही गूढ विषयावर एकटाच विचार करीत नाहीस ना? अनेक लोकांना बरोबर घेऊन तू विचार करीत नाहीस ना? कधी असं न व्हावं की तू निश्चित केलेला विचार गुप्त रीतीनं फुटून शत्रूच्या राज्यापर्यंत पोचावा. रघुनंदन, आणि त्याचं समाधान अत्यंत छोटं, फल फार मोठं अशा कार्याचा निश्चय केल्यानंतर तू त्याला त्वरित प्रारंभ करतोस ना? भरता, तू प्रधान व्यक्तींना प्रधान, मध्यम श्रेणीच्या व्यक्तींना मध्यम आणि छोट्या श्रेणीच्या व्यक्तींना छोट्या कामातच नियुक्त करतोस ना? जे लाच घेत नाहीत अथवा निश्चल असतात, वाडवडिलांपासून काम करीत आले आहेत, आतून बाहेरून पवित्र व श्रेष्ठ आहेत अशा अमात्यांना तू उत्तम कार्यात नियुक्त करतोस ना? कैकेयी कुमार, तुझ्या राज्यातील प्रजा कठोर दंडानं अत्यंत उद्विग्न होऊन तुझ्या मंत्र्यांचा तिरस्कार तर करत नाहीत ना? ज्याप्रमाणे पवित्र याचक पतित यजमानाचा आणि स्त्रिया कामाचारी पुरुषाचा तिरस्कार करतात, त्याचप्रमाणे प्रजा कठोरतापूर्वक अधिक कर घेतल्यानं तुझा अनादर तर करीत नाहीत ना? जे सामदामादी उपायांच्या प्रयोगात कुशल, राजनीतिशास्त्राचे विद्वान, विश्वासू, नोकरांना फोडणारे, मरणास न भिणारे शूर, राजाचे राज्य बुडविण्याची इच्छा करणारे आहेत, अशांना राजा जर मारणार नाही तर तो स्वतःच त्यांच्या हातून मारला जातो. तू काय सदा संतुष्ट असणारे शूरवीर, धैर्यवान, बुद्धिमान, पवित्र, कुलीन आणि स्वतःविषयी अनुराग राखणारे अशा रणकर्दक्ष पुरुषांनाच सेनापती बनवितोस ना? तुझा प्रधान योद्धा बलवान, युद्धकुशल आणि पराक्रमी आहे ना? तू काय त्याच्या शौर्याची परीक्षा घेतली आहेस ना? ते काय तुझ्याकडून सत्कारपूर्वक सन्मान मिळवितात ना? सैनिकांना द्यायचं वेतन तू समयावर देतोस ना? देण्यात विलंब तर करीत नाहीस ना? जर समय गेल्यावर वेतन दिलं गेलं तर सैनिक आपल्या स्वामीवर कुपित होतात आणि त्यामुळं फार मोठा अनर्थ होतो. बंधो, अयोध्या आमच्या वीर पूर्वजांची निवासभूमी आहे. जिचं जसं नाव आहे तसाच गुण आहे. तिचे दरवाजे सर्व बाजूंनी सुदृढ आहेत.
ती हत्ती, घोडे आणि रथ यांनी परिपूर्ण आहे. आपापल्या कर्मात आलेले ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य हजारोंच्या संख्येनं तिथं सदा निवास करतात. ते सर्वच्या सर्व महान, उत्साही, जितेंद्रिय व श्रेष्ठ आहेत. नाना प्रकारची राजभवनं आणि मंदिरं तिची शोभा वाढवितात. ती नगरी अनेक विद्वानांनी भरलेली आहे. अशा अभ्युदयशील आणि समृद्धशालिनी नगरीचं, अयोध्येचं तू नीट रक्षण करतोस ना? रघुनंदना, जिथं नाना प्रकारची अश्वमेधादी महायज्ञ झाल्यानं अनेक प्रदेश शोभा पावतात, जिथं प्रतिष्ठित मनुष्य अधिक संख्येनं निवास करतात, अनेकानेक देवस्थानं, पाणपोया, तलाव ज्याची शोभा वाढवितात, जिथले स्त्री पुरुष सदा संपन्न प्रसन्न असतात, जो सामाजिक उत्सवामुळे सदा शोभासंपन्न दिसतो, जिथं शेतात जोडले जाणारे समर्थ पशु अधिक आहेत, जिथं कोणत्याच प्रकारची हिंसा होत नाही, जिथं शेतीसाठी पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहणं लागत नाही, जो अनेक सुंदर व हिंसक पशूंच्या रहित आहे, तिथं कोणत्याच प्रकारचं भय राहत नाही, नाना प्रकारच्या खाणी ज्याची शोभा वाढवितात, जिथं पापी मनुष्यांचा सर्वथा अभाव आहे आणि आपल्या पूर्वजांनी ज्यांचं नीट रक्षण केलं आहे, तो आपला कोसल देश धनधान्यानं संपन्न आणि सुखपूर्वक आहे ना? बंधो, कृषी आणि गोरक्षण यावर उपजीविका चालविणारे सर्व वैश्य तुझे प्रीतिपात्र आहेत ना? कारण कृषी आणि व्यापार आदीत संलग्न राहिल्यानंच लोक सुखी व उन्नतशील असतात. अशा वैश्यांना इष्टाची प्राप्ती व अनिष्टाचं निवारण करून त्या सर्व लोकांचं भरणपोषण तू करतोस ना? कारण की राजानं आपल्या राज्यात निवास करणाऱ्या सर्व लोकांचं धर्मानुसार पालन करायला हवं. कारण काय तू आपल्या स्त्रियांना संतुष्ट राखतोस ना? काय त्या तुझ्याकडून नीट सुरक्षित आहेत ना? तू त्यांच्यावर अधिक विश्वास तर टाकीत नाहीस ना? त्यांना आपली गुप्त गोष्ट तर सांगत नाहीस ना? जिथं हत्ती उत्पन्न होतात ते वन तुझ्याकडून सुरक्षित आहे ना? तुझ्याशी दूध देणाऱ्या गायी अधिक संख्येनं आहेत ना? हत्तीणी, घोडे आणि हत्ती यांच्या संग्रहानं कधी तुझी तृप्ती होत नाही ना? राजकुमार, तू काय प्रतिदिन पूर्वाह्नकालात वस्त्राभूषणांनी विभूषित होऊन प्रधान रस्त्यावर जाऊन नगरवासी मनुष्यांना दर्शन देतोस ना? कामकाजात असलेली सर्व माणसं निडर बनून तुझ्यासमोर येतात ना? अथवा ती सदा तुझ्यापासून दूर तर राहत नाहीत ना? कारण की कर्मचाऱ्यांच्या विषयात मध्यम स्थितीचं अवलंबन करणंच अर्थसिद्धीचं कारण असतं. काय तुझे सर्व दुर्ग धनधान्य, अस्त्रशस्त्र, जल, यंत्र, शिल्पी, धनुर्धर, सैनिक यांनी समृद्ध आहे ना? रघुनंदना, काय तुझी जमा अधिक आणि खर्च फार कमी होत नाही ना? तुझ्या खजिन्यातील धन अपात्रांच्या हातात तर जात नाही ना? देव, पिता, ब्राह्मण, अभ्यागत, योद्धा व मित्र यांच्यासाठीच तुझं धन खर्च होत आहे ना? महाप्राज्ञा, संपूर्ण शास्त्रांचा अर्थ जाणणारे ब्राह्मण पुरवासी आणि जनपदवासी मनुष्यांच्या बरोबर तुझ्या कल्याणाचीच कामना करतात ना? नास्तिकता, असत्य भाषण, क्रोध, प्रमाद, दीर्घसूत्रता, ज्ञानी पुरुषांचा संग न करणं, आळस, नेत्रादी पाच इंद्रियांना वशीभूत होणं, राजकार्याचा विषय एकट्यानंच विचार करणं, प्रयोजनाचा विचार न करता विपरीतदर्शी मूर्खाचा सल्ला घेणं, निश्चित केलेल्या कार्याचा शीघ्र प्रारंभ न करणं, गुप्त यंत्रणेस सुरक्षित न राखता प्रकट करणं, मांगलिक आदी कार्याचं अनुष्ठान न करणं आणि सर्व शत्रूवर एकदमच चढाई करणं हे राज्याचे 14 दोष आहेत. तू या दोषांचा सदा परित्याग करतोस ना? महाप्राज्ञ भरता, दशवर्ग, पंचवर्ग, चतुर्वर्ग, सप्तवर्ग, अष्टवर्ग, त्रिवर्ग, तीन विद्या, बुद्धीच्याद्वारे इंद्रियांना जिंकणं, 6 गुण, दैवी आणि मानुषी बाधा, राजाची नीतिपूर्ण कार्य, विशतिवर्ग, प्रकृतिमंडल यात्रा, दंडविधान आणि दोन दोन गुणांनी युक्त असे योनी, भूत, संधी व विग्रह या सर्वांकडं तू यथार्थ रूपानं ध्यान देतोस ना? यातील त्याज्य दोषांना टाकून देऊन तू ग्रहण करण्यास योग्य गुणांना ग्रहण करतोस ना? विद्वान, तू काय नीतिशास्त्राच्या आज्ञेनुसार 4 व 3 मंत्र्यांच्या बरोबर सर्वांना एकत्र करून अथवा सर्वांना वेगवेगळे बसवून सल्लामसलत करतोस ना? तू काय वेदांची आज्ञा मानून काम करून सफल होतोस ना? तुझ्या क्रिया काय सफल आहेत? काय तुझ्या स्त्रियाही सफल आहेत? काय तुझं शास्त्रज्ञानही विनय आणि गुणाचं उत्पादक बनून सफल होत आहे ना? रघुनंदना, मी जो सांगितला आहे तोच तुझ्या बुद्धीचा निश्चय आहे ना? कारण की हा विचार आयुष्य व यश यांना वाढविणारा व धर्म, काम आणि अर्थ यांची सिद्धी करणारा आहे. आपल्या पिताजींनी ज्या वृत्तीचा आश्रय घेतला आहे, आपल्या प्रपितामहांनी ज्या आचरणाचं पालन केलं आहे, सत्पुरुषही ज्यांचं सेवन करतात आणि जे केल्यामुळे त्यांचं तू उत्तम प्रकारे पालन करतोस ना? रघुनंदना, तू स्वादिष्ट अन्न एकटाच तर खात नाहीस ना? त्याची आशा करणाऱ्या मित्रांना तू देतोस ना? अशा प्रकारे धर्मास अनुसरून दंड धारण करणारा विद्वान राजा प्रजेचं पालन करून सर्व पृथ्वीस यथावत रूपानं आपल्या अधिकारात ठेवतो आणि देहत्यागानंतर तो स्वर्गलोकात जातो. इथे 100वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 101वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.